माहीत आहे की संस्कार केले की मग मनुष्य घडत जातो. संस्कार कसे असले पाहिजे हे जिजाबाईंकडून आपण शिकलं पाहिजे. त्या लहानपणापासूनच श्रीराम कसे होते, त्यांनी काय केलं, श्रीकृष्णांनी काय केलं, श्रीकृष्णांनी कशी नीती वापरली, ह्या सगळ्याच गोष्टी त्यांना सांगायच्या. याचा परिणाम असा झाला की ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांनी तीनशे साठ किल्ले जिंकले, त्यांचा जन्म आणि त्यांचा मृत्यू याचा जो विचार जर आपण केला तर फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं. पन्नास वर्षामध्ये आपण काय करू शकतो आणि कसं जगू शकतो? आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं आयुष्य हे फक्त पन्नास वर्षाचं होतं आणि औरंगजेब जो होता हा औरंगजेब शिवाजी महाराज त्यांचे वडील जे होते शहाजी महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, पुढे राजाराम यांच्यापर्यंत पुरला औरंगजेब. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता अलीकडे एक चित्रपट आला आहे छावा. शिवाजी सावंतांची जी कादंबरी आहे त्या कादंबरीवर हा पिक्चर तयार झाला आणि या पिक्चरने एका दिवसातच कितीतरी कोटी रुपये कमवले. आपण ह्या बातम्या सगळ्या बघत असतो, ऐकत असतो, पण हा इतिहास घडवण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले त्याच्या मागेही कोण होतं तर एक स्त्री शक्तीच उभी होती. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मग हा इतिहास घडत गेला. म्हणजे शिवाजी महाराज जसे जसे मोठे होत गेले तसं तसं त्यांना शिक्षण देण्यात जिजाबाई कुठेही कमी पडल्या नाही. त्यांनी जो ध्यास धरला होता तो ध्यास सत्यात उतरवण्याचा प्रयत्न त्यांनी कसोशीने केला. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज घडत गेले, शिवाजी महाराजांचा ज्याला म्हणते की पराक्रम हा तोरणा किल्ला पहिल्यांदा त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षीच जिंकला आणि मावळ्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी, म्हणून शिवाजी महाराजांना रयतेचा राजा म्हणतात. शिवाजी महाराजांना अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. अठरा पगड जातीतले लोक शिवाजी महाराजांसाठी त्यांनी फक्त एक आदेश द्यावा आणि लोकांनी कामासाठी उभं राहावं अशा सारखा हा राजा होता. म्हणजे यांच्या हे यशवंत कीर्तिवंत ज्याला म्हणता येईल आपण म्हणतो की परंतु काय असतं, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे पाहिजे अधिष्ठान भगवंताचे. हे भगवंताचं अधिष्ठान घेऊन स शिवाजी महाराज उभे राहिले. सर समर्थ रामदास स्वामी त्यांचे गुरु होते आणि गुरूंनी जी दिशा दाखवली त्या दिशेच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी आपलं कार्य केलेलं आपल्याला दिसते. आपण फक्त महाराष्ट्रातच शिवजयंती साजरी करत नाही, आपण फक्त लाखनीचा जर विचार केला तर बस स्टँडपासून इकडे गाव जाईपर्यंत आपल्याला कितीतरी ठिकाणी भगवा उभा दिसतोय. हा शिवजन्म, हा शिवजयंती सोहळा आता हा घराघराचा विषय झालेला आहे. पण एवढंच म्हणून भागत नाही, तर जगाने याचा विचार केला. फक्त महाराष्ट्रातच होते का, तर जगामध्ये शिवाजी महाराजांचा विचार होतोय, शिवाजी महाराजांची नीत नीतीचा अभ्यास होतोय आणि शि जगाने शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास करणं सुरू केलेला आहे. त्यांचा आदर्श हा जगाने स्वीकारला आहे. फक्त महाराष्ट्रापुरतीच हे व्यक्तिमत्व मर्यादित नाही आहे किंवा मराठ्यांपुरतीच हे व्यक्तिमत्व मर्यादित राहिलेलं नाही आहे. तर शिवाजी महाराजांचा जो कृती आहे, त्यांची जी गनिमी काव्याची पद्धत आहे, याचा अभ्यास हा अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, जगामध्ये बऱ्याच ठिकाणी होतो. म्हणून बरा ज्याला म्हणता येईल की मागे ते अमेरिकेनंही याचं संशोधन केलं किंवा शिवाजी महाराज कशा पद्धतीनं गनिमी काव्याचा वापर करून युद्धनीती करत होते याचा अभ्यास तिथेही होताना दिसतोय. नव्हे, जगानं त्यांना स्वीकारलंय. मग जगाने ज्यांना स्वीकारलंय असे शिवाजी महाराज हे आमच्या महाराष्ट्रातले आहे. बरं, महाराष्ट्रातलेच असून नाही भागत, तर त्यांची जी आई आहे ही विदर्भ कन्या आहे. बुलढाणा जिल्ह्यातलं जे सिंदखेड राजा नावाचं जे गाव आहे तिथल्या त्या जिजाबाई. म्हणजे आम्हाला परत अभिमानाची ही गोष्ट आहे की जिजाबाई ह्या कुठल्या आहे तर महाराष्ट्रातल्या आहे, महाराष्ट्रातल्या विदर्भातले आहे. आणि म्हणून आम्हाला अभिमानाने ही गोष्ट सांगावीशी वाटते की जो श छत्रपती ज्याला म्हणते की जे श छत्रपती शिवाजीराजे घडले आणि ज्यांना जगाने स्वीकारलं अशांना घडवणारं जे आहे त्या जिजाबाई ह्या आमच्या विदर्भाच्या कन्या आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की शिवाजी महाराजांसाठी ज्याला म्हणते की बाजीप्रभूंनी खिंड लढवली आणि बाजीप्रभूंनी खिंड लढवत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त तिथून आम्हाला इशारा करा, तोपर्यंत मी इथून लोकांना वरती गडावर चढू देणार नाही. आणि मग त्यांचं धड शरीरापासून वेगळं झालं तरी त्यांच्या मनाची जी शक्ती होती ती इतकी प्रबळ होती की ते हात काम करत होते. तलवारीनं लोकांना वर जाऊ देणार नाही मी तोपर्यंत. जेव्हा वरतून आवाज आला गडावरून की भगवा वरती फडकलेला आहे, तसंच बाजीप्रभूंनी त्या ठिकाणी गतप्राण झाले. इतके शिवाजी महाराजांसाठी जीव देणारे लोक होते आणि म्हणून त्यांचं कार्य हे सिद्धीत जाऊ शकलं. त्यांनी सगळ्यांना आपलं मानलं, सगळ्यांना जवळ केलं, म्हणून शिवाजी महाराज या ठिकाणी खूप मोठे होऊ शकले. ते छत्रपती झाले. छत्रपती होण्यामध्ये किंवा माझा मुलगा छत्रपती झाला, श ज्याला म्हणतं की जिजाबाईंनी फक्त शिवाजी घड घडवत असताना एक स्वप्न आणखी पाहिलं होतं, ते म्हणजे स्वराज्याची स्थापना. की स्वराज्याची स्थापना ज्यावेळेस सोळाशे ज्याला म्हणते की त्र्याऐंशीमध्ये काही झाली, त्यावेळेस सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाली, त्यावेळेस शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा झाला, हा राज्याभिषेक सोहळा हे त्यांनी पाहिलेलं स्वप्न होतं की इथे स्वराज्याची स्थापना केली जावी. स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. आज जी लोकशाही आपण उपभोगतोय अशी लोकशाही ही त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी त्याची मुहूर्तमेढ रोवली आणि स्वराज्याची स्थापना केली. ही स्वराज्याची स्थापना करत असताना जर आपण विचार केला तर नंतर इंग्लंडमध्ये सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राज्याची राज्यपद्धती ज्याला म्हणते स्वराज्य स्थापन झालं. म्हणजे ज्याला म्हणते की आपल्याला माहीत होतं की राजा म्हटला की राजानं प्रजेला जे सांगितलं ते प्रजेने करावं, यथा राजा तथा प्रजा. म्हणजे राजेशाहीचं हे प्राबल्य इतकं होतं, हे शिवाजी महाराजांनी खोडून काढलं आणि स्व राजेशाही घालवून, ज्याला म्हणता येईल की राजेशाही न ठेवता त्याला स्वराज्यात रूपांतर केलं, स्वराज्याची स्थापना केली. आणि स्वरा हेच म्हणजे इंग्लंडमध्ये जर सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झालं असेल स्वराज्य किंवा राजेशाही संपुष्टात आणून जी काही लोकशाही निर्माण करण्याचं काम तिथे झालं, ते त्याआधीच भार महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी केलं होतं स्वराज्याची स्थापना करून. स्वराज्याची स्थापना केली म्हणजे काय केलं, स्वतःचं असं राज्य असलं पाहिजे, त्या ठिकाणी लोक सुरक्षित असले पाहिजे, लोकांना स्वतंत्र राहता आलं पाहिजे, लोकांना आपले कष्ट करून आपलं जीवन जगता आलं पाहिजे आणि विशेष म्हणजे लोक भयमुक्त असले पाहिजे. कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणजे अगदी मोगलांच्या स्त्रियासुद्धा मनातल्या मनात म्हणायच्या की आम्हाला शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्माला आलो पाहिजे, कारण तिथं स्त्रिया सुरक्षित आहे, तिथं स्त्रियांना मान आहे. कारण आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस एकदा शिवाजी महाराज तमाशा बघायला गेले, जिजाबाईंना माहीत नव्हतं, रात्री घरी परत आले त्यावेळेस जिजाबाईंनी फक्त एवढं विचारलं, शिवबा कुठे गेले होते? त्यावेळेस त्यांनी म्हटलं की मी तमाशा बघायला सवंगड्यांसोबत गेलो होतो. त्यावेळेस जिजाबाई म्हणाल्या की तिथं तू त्या स्त्रीला बघितलं, तिथे जर तुझीच आईसारखं जर कोणी असतं तर तुला आवडलं असतं का? तू कसा काय गेला हे असं बघायला? तुला जर मोठा राजा व्हायचा आहे, चारित्र्यवान म्हणायचं आहे, तर तू ह्या अशा याच्यामध्ये कसा वेळ घालवणार आहे? तेव्हापासून शिवाजी महाराजांनी तिथे अशा गोष्टींमध्ये जाणंच बंद करून टाकलं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्या काळामध्ये बाय एक नाही, दोन नाही, तीन नाही बायका करण्याची पद्धत होती. शिवाजी महाराजांना ज्यावेळेस नजराणा समोर केला गेला आणि त्यांनी सांगितलं की मी त्यांच्या एका सरदाराची सून तुमच्यासाठी भेट म्हणून घेऊन आलो आहे. आणि म्हणजे सुरुवातीला त्यांनी म्हटलं की राजे मी तुमच्यासाठी भेट आणली आहे, ती तुम्ही एकांतात स्वीकारावी. त्यावेळेस शिव त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणाले की नाही, राजदरबार ती जी भेट तुम्ही माझ्यासाठी आणली ती सर्वांसमोर दाखवा. आणि ज्यावेळेस त्या स्त्रीला राजदरबारामध्ये आणलं गेलं, ती एका सुभेदाराची सून होती. आणि त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणाले की माझी असे म्हणजे ह्या याच्यामध्ये मी माझ्या आईला बघतोय, माझ्या आईच माझ्या मी म्हणजे हिच्यासारखा सुंदर मी जर झालो असतो तर मी ही माझी आई, ज्याला म्हणता येईल की आईच्या ठिकाणी माझा ही आहे, मला ही एकांतात भेट नको आहे म्हणून म्हणजे तिथे त्यांनी परत त्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळानं ओटी भरली आणि तिला ज्यांच्याकडची ती होती त्यांना ती सुपूर्द केली. म्हणजे ज्याला म्हणता येईल की नीतिवंत, कीर्तिवंत, यशवंत हे जे काही सगळ्या उपाधी शिवाजी महाराजांना लागलेल्या आहेत त्या यामुळे. म्हणजे ज्याला म्हणता येईल की काय काय शिकावं शिवाजी महाराजांकडून, कशी कशी नीतिमत्ता शिकावी, पण हे शिकवत असताना त्यांना घडवणाऱ्या जिजाबाई सुद्धा तितक्याच महत्वाचे महत्वाचे आहे. आपण त्यांच्याकडून हे घेतलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय की आपण काय करतोय, एखाद्या वेळेस मुलगाही मोबाईल बघतो घरामध्ये, दुसरीकडे आई मोबाईल बघत असते, तिसरीकडे बापाजवळ एक मोबाईल असतो, दोन दोन तीन तीन जण घरामध्ये ॲट ए टाईम एकाच वेळेला मोबाईल पाहत राहतात. प्रत्येक जण म्हणतो मला व्हॉट्सअप पाहिलं पाहिजे, कोणी म्हणते मला रि रिप्लाय दिला पाहिजे, पोरं म्हणता आम्हाला गेम बघायला पाहिजे. म्हणजे मग अशा वेळेस आम्ही घडणार कसे? अशा वेळेस आपल्याला कधी कधी काय होतं की आपल्याला वेळच नसतो पोरांवर काही संस्कार करायला किंवा पोरांशी काही हितगुज करायला. ह्या गोष्टी आपण या याच्यातून शिकलं पाहिजे की आपल्याला का शिवाजी जिजाबाईंसारखं नाही पण त्याच्या पावलावर पावलं टाकून आता मुलांकडे लक्ष देण्याची फार गरज आहे. कारण या स्पर्धेच्या युगामध्ये नुसता एक तो डब्बा जरी हातात आला ना मोबाईलचा तरी मुलं काय काय नाही शिकत त्याच्यामधून, आणि मुलांकडून किंवा मुलींकडून काय काय कृत्या नाही होत. ही एक फार मोठी समस्या आपल्या सगळ्यांसमोर उभी झाली आहे. अगदी मोठ्या माणसांनी जरी म्हटलं तुम्ही असो मी असो कोणी असो, काही काळापुरती तर तो मोबाईल हातात पकडावाच लागतो, काही गोष्टी त्यावर कराव्याच लागतात. ते फायद्याचं जितकं आहे तितकं ते तोट्याचंही आहे. ह्या गोष्टी आपण मुलांनाही सांगितल्या पाहिजे. आणि तिथं मग आम्हाला ऐकायचं असेल तर एखादं शिवाख्यान व्याख्यान आम्ही ऐकू शकतो, एखाद्या चांगल्या गोष्टी आम्ही त्यावर ऐकू शकतो, पण असं घडताना फार कमी दिसते. म्हणून इथे इथे शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा जोपर्यंत या भूमीवर आपण आहोत, जोपर्यंत ही सगळी मानवजात आहे, तोपर्यंत शिवाजी महाराजांचं चरित्र हे आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारच ठरणार आहे. म्हणून शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून शिवाजी महाराजांचं, म्हणून शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप आपण म्हणतो. म्हणजे ज्या ज्या वेळेसही आम्ही नाविन्यानं शिकण्याचा प्रयत्न करतो, इतिहास तोच आहे, तेच शिवाजी महाराज आहे, त्याच घटना आहे, पण परत परत आम्ही ज्या वेळेस त्या शिकत असतो, वाचत असतो, ऐकत असतो, बोलत असतो, आता नव्हे चित्रपटात बघतो आम्ही, चित्रपट त्यावर निघून राहिला. आता चित्रपट सृष्टीला हे विषय महत्त्वाचे वाटायला लागले की ज्याला मागे एक चित्रपट निघाला की गड आला पण सिंह गेला, आपल्याला माहीत आहे तानाजी मालुसरे, की आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, हे सांगणारे शिवाजी महाराज किंवा त्यांच्या बाबतीत घडले, त्यावर चित्रपट आला. दुसरीकडे आपण पाहतोय अलीकडे छावा निघाला, त्या छावामध्ये काय आहे की शिवाजी महाराजांचा मुलगा जो संभाजी आहे तो कसा घडला, तो किती पराक्रमी होता, या संदर्भातला सगळा इतिहास म्हणजे एकापेक्षा एक पराक्रम कसे बघावे ते यांच्याकडून आपल्याला शिकायला पाहिजे. म्हणून आपण मुलांना नाही म्हटलं तरी या सगळ्या गोष्टींची जाणीव या ठिकाणी आपण द्यायला पाहिजे की आपल्याकडे इतके चांगले चांगले व्यक्तिमत्व, इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहे की शिवछत्रपती याला म्हणते की त्यांचे तह, त्यांनी केलेले, त्यांनी जिंकलेले किल्ले, त्यासाठी केलेले परिश्रम, ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी फार प्रेरणादायी आहे. आणि म्हणून शिवाजी जयंती शिव शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या गोष्टी तरी आपण शिकलं पाहिजे, त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने चालण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं.